जागतिक महिला दिन साजरा केला जातो, विद्यार्थी मार्केट साजरं केलं जातं आणि महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमामध्ये आपण महिलांसाठी काही खेळ ठेवत असतो. रांगोळी स्पर्धा, कॉइन गेम, संगीत खुर्ची स्पर्धा, चालता बोलता प्रश्न मंजुषा आणि उखाणे घेण्याचा कार्यक्रम देखील आपण करत असतो. तो उखाणे घेण्याचा कार्यक्रम हा झाल्यानंतर शेवटी असणारच आहे. महिलांनी उखाणा घ्यायचा आणि कुठली वस्तू घेऊन जायची इथली शिल्लक, तो कार्यक्रम असणार आहे. अगदी सोपा तो खेळ आहे. तर सध्या झालेल्या स्पर्धेमध्ये, रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या महिला पालकांसाठी बक्षीस आहेत. मी त्यांची नावे या ठिकाणी घेतो. रांगोळी स्पर्धेमध्ये मीनल बदे, सौ मीनल बदे यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यांनी पुढे यायचे आणि त्यांनी आपले बक्षीस घेऊन जायचे. माईक कोणाकडे? क्लॅप सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. रांगोळी अतिशय सुंदर काढलेली आहे सौ मीनल बदे यांनी, तर त्यांचा या ठिकाणी बक्षीस देऊन स्वागत करतो. यानंतर द्वितीय प्रियंका नाईक नवरे यांचा आलेला आहे रांगोळी स्पर्धेमध्ये. प्रियंका नाईक नवरे, चला दुसरा नंबर आलाय त्यांचा.
मिसेस शेख यांना मी विनंती करते की त्यांनी नाईक नवरे यांना पारितोषिक द्यावे.
तिसरा क्रमांक आलेला आहे रुक्मिणी तानवडे यांचा. रुक्मिणी तानवडे यांचा आलेला आहे, त्यांचं देखील टाळ्या वाजवून स्वागत करा.
उज्ज्वला खंडागळे यांना मी विनंती करते की त्यांनी पारितोषिक देण्यासाठी पुढे यावे.
तिसरा क्रमांक आलेला आहे रुक्मिणी तानवडे यांचा. क्लास. यानंतर संगीत खुर्चीमध्ये पहिली फेरी संगीत खुर्चीमध्ये प्रथम क्रमांक आहे उज्ज्वला खंडाळे यांचा पहिला क्रमांक संगीत खुर्ची.
मी निशा पठाडे यांना विनंती करते की त्यांनी पुरस्कार देण्यासाठी पुढे यावे.
क्लास जोरदार. पहिला क्रमांक आलेला आहे संगीत खुर्चीमध्ये उज्ज्वला खंडाळे यांचा. दुसरा क्रमांक आहे अनिता वगरे यांचा. संगीत खुर्चीमध्ये दुसरा क्रमांक अनिता वगरे यांचा आहे.
तो गुलशना मुलानी यांना मी विनंती करते की त्यांनी बक्षीस देण्यासाठी पुढे यावे.
क्लास जोरदार. तिसरा क्रमांक आहे विद्या वगरे. दोघी पण जाऊ जाऊ यांनी नंबर आलाय विद्या वगरे, घरीच बक्षीस गेलेले आहेत दोन्ही.
तो मीनल गदे यांना मी विनंती करते की त्यांनी बक्षीस देण्यासाठी पुढे यावे.
यानंतर संगीत खुर्चीमध्ये दुसऱ्या फेरीमध्ये अरुणा वगरे आमच्या बाईंनी पहिला नंबर आणलेला आहे. वयस्कर असून देखील त्यांनी पहिला नंबर आणलाय. बाईंनी यायचं पुढं पहिल्या नंबरसाठी. क्लास जोरदार.
इकडं बघ.
तरुणांना लाजवेल असा त्यांचा उत्साह होता धावत असताना, पळत असताना, कारण मेहनत केलेली आहे.
तो कुलकर्णी यांना मी विनंती करते की त्यांनी पुरस्कार देण्याचा बक्षीस देण्यासाठी पुढे यावे. कुलकर्णी.
टकोर फाटलं रे.
मला नाही लागत बरं झालं.
ही एक मिठाची बरणी आणि चला क्लॅप जोरदार. बाईंनी पहिला नंबर आणलाय संगीत खुर्चीमध्ये 11वीच्या सगळ्या मुलींना हरवून. क्लॅप जोरदार. 11वीच्या मुलींना हरवून पहिला नंबर आणलेला आहे. यानंतर दुसरा क्रमांक आहे रुक्मिणी तानवडे यांचा.
मी मिसेस कुलकर्णी यांना विनंती करते,
दुसरा क्रमांक रुक्मिणी तानवडे यांचा. त्यांना एक सुपली, मिठाची भरणी, छोटी भरणी आणि वेफर्स करायची किसणी आपण बक्षीस देत आहोत. जोरदार टाळ्या, क्लॅप. यानंतर अश्विनी ढवळे, तिला दिलेले बक्षीस मागाशीच आपण, तिसरा क्रमांक आला होता. यानंतर
अरे जा की ए वॉच दबतच नाही हो.
कॉइन गेम स्पर्धेमध्ये विजेते आहेत, प्रथम क्रमांक 2 आहेत रुक्मिणी तानवडे आणि उज्ज्वला खंडाळे. ठराविकच नावं दिसत आहेत, बाकीच्यांनी सहभाग घेतलेला दिसत नाही. रुक्मिणी तानवडे आणि उज्ज्वला खंडाळे या दोघींचा पहिला नंबर आहे.
तो तळेकर यांना मी विनंती करते की त्यांनी बक्षीस देण्यासाठी पुढे यावे.
प्रथम
इकडे इकडे.
हा मग फोटो काढायला. प्रथम क्रमांक कॉइन गेम स्पर्धेमध्ये रुक्मिणी तानवडे आणि उज्ज्वला खंडाळे यांचा 10-10 कॉइन त्यांनी टाकलेल्या होत्या. टाय झाला होता तो. ह्या रुक्मिणी तानवडे जे आहेत त्यांनी
सो सरडे यांना विनंती करते की त्यांनी बक्षीस देण्यासाठी पुढे यावे.
तिसऱ्या वेळेस बक्षिसासाठी आलेले आहेत. त्यांनी खूप चांगला आनंद या ठिकाणी लुटलेला आहे. तो रुक्मिणी तानवडे. हा द्या तुम्हीच द्या मॅडम. टाळ्या वाजवा जोरदार क्लॅप. महिला कुठेही कमी नाहीयेत. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला आज सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत आणि ते आपल्याला ग्रामीण भागात देखील दिसून येत आहे.
अरे ह्याचं काय करावं, बंद करू का सगळं?
यानंतर दुसरा क्रमांक आहे अनिता पाटील यांचा आणि फक्त एका कॉइनच्या कमी त्यांचा दुसरा नंबर आलेला आहे. 9 कॉइन त्यांनी टाकल्या होत्या.
मिसेस कोकरे,
आता होतंय.
क्लास जोरदार. शिवम पाटीलच्या भूमी आहे, त्या क्रमांक मिळालेला आहे. क्लास जोरदार एकदा. यानंतर तिसरा क्रमांक आहे रुपाली झोळ. 8 पॉइंट्स म्हणजे अगदी एका पॉइंटच्या फरकानं तिसरा नंबर आलेला आहे रुपाली झोळ. हा, आणि अजून एक आहे तिसरा, बरोबर, रीना बगरे यांचा देखील तिसरा क्रमांक आलेला आहे. या दोघी पण या.
मिसेस चव्हाण यांना मी विनंती करते की त्यांनी बक्षीस देण्यासाठी पुढे यावे.